महाराष्ट्र हा बोगस बियाणांचा अड्डाच झालेला आहे आळीमेळी असं सगळा प्रकार आहे मी गेले अनेक वर्ष बोलतो आहे त्यांनी विधानसभेमध्ये सुद्धा हा प्रश्न वारंवार आम्ही लावून धरला आहे की बोगस बियाणे ते मग कापसाचे असू देत की स्वच्छ बियाणे परवा आमची बैठक झाली आमच्या विधानसभा क्षेत्राची त्यावेळेस सुद्धा शुद्ध वाण जे आहे ते मिळत नाही आणि बोगस बियाणे मिळवले जातात यामध्ये अधिकारी आणि मंत्रालयापर्यंत याचे धागेदोरे आहेत सगळे मिळून हा सगळा प्रकार राजरोसपणे करतात यावर मुख्यमंत्री लक्ष घालतील नाहीतरी शेतकरी आत्महत्यामध्ये महाराष्ट्र पुढे गेलेला आहे पुन्हा त्याचा उच्चांक गाठू नये आणि शेतकऱ्याची कर्जमाफी झाली नाही काल परवत मातूर औषधोचार करण्याचा कॅबिनेटमध्ये औषध करण्याचा कॅबिनेटमध्ये चर्चा झाली पण ठोस काही निर्णय कॅबिनेटमध्ये झाला नाही अवकाळी पावसामुळे अकाळी पावसामुळे किंवा गारपिटीमुळे जे रब्बी पिकाचं नुकसान झालं त्या संदर्भातही कुठली भूमिका सरकारकडून आली नाही आणि अशामध्ये जर आत्ता हे जर बोगस बियाणे येत असतील तर अत्यंत गंभीर बाब आहे आणि यामध्ये किमान कायद्यात दुरुस्ती करून बोगस बियाणे विक्री करणाऱ्यावर जो निर्मिती करतोय विक्री करतोय अशांना किमान दहा वर्षाची सजा असलेले कायद्यात दुरुस्ती करून नवीन बिलचं आणावं आणि शेतकऱ्यांना लुटणारे शेतकऱ्यांना फसवणारा हा व्यक्तीला कुठल्याही प्रकारे माफ करता कामा नये अशा प्रकारची भूमिका सरकारने स्वीकारावी